वणी इथं संताजी युवक मित्र मंडळ आयोजित तुलसी विवाह सोहळ्यात सुमारे दोन हजार वऱ्हाड्यांच्या साक्षीनं चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी तुलसी व चिरंजीव दामोदर विवाह बंधनात अडकले. अगदी खऱ्या खुऱ्या विवाहासारखा डोळे दिपवणारा भव्य दिव्य सोहळा पाहून युवकांच्या व्यवस्थापन कौशल्याचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. वणी इथं संताजी युवक मित्र मंडळ व एकलव्य फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे तुलसी विवाहाचं आयोजन करण्यात आले होते. या विवाहानिमित्त हळदी समारंभ, मांडव, डहाळे आदी संस्कार पूर्ण झाल्यानंतर श्रीकृष्णाच्या वेशातील बालकाची घोड्यावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर संध्याकाळी गोरज मुहूर्तावर सुमारे दोन हजार वराडी मंडळींच्या साक्षीनं चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी तुलसी व चिरंजीव दामोदर विवाह बंधनात अडकले. त्यानंतर कन्यादान सोहळा देखील पार पडला. दामोदर यांचे मामा सतीश जाधव व तुळशी माताचे मामा म्हणून विलास जगताप यांनी भूमिका निभावली. यावेळी सदाशिव माळेकर गुरुजी यांच्या मंत्रोच्चारानं विवाह संपन्न झाला. या विवाहाचा पौराहित्य सुरेश माळेकर यांनी केले, तर वधूवरांच्या मामाचं कर्तव्य सतीश जाधव, विलास जगताप यांनी पार पाडले. या विवाहास उपसरपंच विलास कड, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत आप्पा कड, गोकुळ झिरवाळ, वणीचे उपसरपंच विलास कड, महेंद्र पारख, आबासाहेब देशमुख, बाळासाहेब घडवजे, किरण गांगुर्डे, हिरामन सातपुते, सचिन खाबिया, वणी शहर प्रशांत समडिया, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, महेंद्र पैठणे, राकेश थोरात, भगवान पाटील, सचिन कड पांडाणे, जगदंबा माता विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, राकेश थोरात, वणी पोलीस स्टेशनचे P S I Sunil Patil, Prakash Wagh, Mohan Mahale, Mahavikas आघाडीच्या उमेदवार सुनीता चारोस्कर, योगेश बर्डे, धिदळेताई, राजाराम ढगे आदींसह मोठ्या वाणीतील सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते, राजकीय नेते, ग्रामपालिका सदस्यांसह सुमारे दोन हजार वराडी मंडळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संताजी युवक मित्र मंडळ, एकलव्य फ्रेंड सर्कलच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. विवाहप्रसंगी तुलसी दामोदर यांच्या समवेत सुरेश माळेकर, वधूवरांचे मामा व मान्यवर विवाह सोहळ्यास उपस्थित होते. हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय हजर होता. सर्व मराठी मंडळींना शेवटी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देऊन जेवणाची सांगता झाली.